बघा तुम्ही, त्या गाढवाला जर एक बकेटभर पाणी ठेवलं आणि त्याच्यात तंबाखू टाकली तर पितंय का? त्याला सुद्धा कळतंय की तंबाखू चांगली नाही. त्या गाढवाला कळतंय चार पायाच्या की तंबाखू चांगली. कोणाला कळतंय? त्या गाढवाला कळतंय. पण विठाला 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 विठाला, तो चातक एवढा अनन्य असतो की तो कुठलंही पाणी पित नाही. त्याला नदीत जरी टाकलं, नदीत मरल ते. पाणी पाणी म्हणून मरण्याची वेळ येते. मग त्या चातकाला, चातक पाण्यात पडलेला असतंय पण पाण्यासाठी मरतंय. आता पाण्यात पडलाय ना, पाणी पाणी मरून काय म्हणून काय मरायचंय? नदीतला एक घोट प्यावा ना त्यानं आणि जगावं. पण चातक म्हणतो, अरे आयुष्यभर या पठ्ठ्यानं कुठलंच पाणी पिलं नाही, कुठलंच पाणी पिलं नाही, मरताना कशाला डाग लावून घेऊ? नदीत पडतंय पण पाणी नदीतलं पित नाही, वर बघतंय. जोपर्यंत आकाशातून धार येत नाही तोपर्यंत आकाशातल्या पाण्याशिवाय ते जगतच नाही. म्हणून पाऊस अवकाळी कधी कधी पडतो. कोणासाठी? चातकासाठी. चातकासाठी पाऊस पडतो, फायदा सगळ्या जगाचा होतो. संपला आपलं कीर्तन आहे का? पंढरपूरचा पांडुरंग विटेवर आला, आला की नाही? कोणासाठी आला? हा, अहो पुंडलिकाच्या भावार्था गोकुळी हुनी झाला येता, निज प्रेम भक्ती भक्ता घ्या घ्या आता म्हणतसे. कोणासाठी आला? पुंडलिकासाठी. एकट्या पुंडलिकाला निमित्त केलं आणि पंढरपूरचा पांडुरंग विटेवर पुंडलिकासाठी आला आणि फायदा पंढरपूरवाल्याचा झाला. फायदा पंढरपूरवाल्याचा झाला की नाही? आपला अजिबात झाला? हा, अहो एकटा पुंडलिक जरी असला तरी फायदा सगळ्या जगाचा झाला. निमित्त पुंडलिकाला केलं, फायदा सगळ्या जगाचा झाला. तसं देव इथं आला, फायदा फक्त सोनखेडकरांचा आणि सोनपेठकरांचाच नाही, फायदा सगळ्या जगाचा झाला. एकाच्या कैवाडी उगवी बहुतांचे कोडे, देव बैसले सिंहासनी, आलिया याचकापुरी धनी. महाराज म्हणतात, मग असा देव या ठिकाणी आलाय. आता देवाचा निरोप तुम्हा आम्हाला आणि आमचा निरोप त्या देवाला सांगण्याकरता तुकाराम महाराजांसारखे संत पाहिजे. म्हणून आपण आपली इच्छा, आपण आपल्या मनातल्या आकांक्षा श्रद्धायुक्त अंतकरणाने भगवंताकडे घेऊन या, भगवंताची सेवा करा. भगवान निश्चित ज्योतिबा भगवान आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करतील, आपल्याला उदंड आयुष्य आरोग्य देतील आणि आपल्याकडून हे चांगलं काम करून घेतील. याकरता आपण सगळे भगवंताकडे, ज्योतिबा भगवंताकडे प्रार्थना करूयात. भगवान ज्योतिबा हे भगवान ब्रह्मा, विष्णू, शंकर, जमदग्नी यांचा प्रत्यक्ष अवतार आहे. साधू संतांनी तपश्चर्या केली कौंडव्य नावाच्या ऋषींनी, विमलांबुजा त्यांच्या माता आणि त्यांच्या समोर ज्योतिष स्वरूपाने प्रगट झाले. महालक्ष्मीने रत्नासुराच्या निपाता करता ज्योतिबा भगवंताची आराधना केली. भगवती करताही भगवान ज्योतिबा प्रगट झाले. असा ज्योतिबांचा अवतार आपल्याकरता या ठिकाणी झाला आणि त्यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण सोहळा या सर्व भक्तमंडळींच्या मोठ्या अथक परिश्रमातून या ठिकाणी संपन्न होतोय. तुकाराम महाराज म्हणतात, तुमच्या आमच्या कल्याणाचा निरोप आपण तुकाराम महाराजांकडे देऊ. कारण महाराज आले तरच इथं कशा करता? तुका म्हणे मज धाडिले निरोपा मार्गा सोपा सुखरूप. आपला निरोप घेऊन संत देवापर्यंत जातील. महाराज म्हणले, तुमचा निरोप मी देवाकडे सांगण्यासाठी आणि देवाचा निरोप तुमच्याकडे सांगत असताना कोणतीही चूक होऊ देत नाही.